नमस्कार मंडळी, बिग बॉसचा हा सीझन रंगात आला आहे. बिग बॉसच्या या घरात आपल्याला निरनिराळी माणसं पाहायला मिळतात. आज आपण या व्हिडिओमध्ये एका सदस्याविषयी बोलणार आहे आणि त्याची पोलखोल पण करणार आहे. तो सदस्य दुसरा तिसरा कुणी नसून तो आहे बिग बॉसच्या घरातील छोटा पुढारी म्हणजेच घनशाम दरवडे. पहिल्या दिवसापासून बघतो याला, लय बाराबोड्याचा आहे. नुसतं त्या निकी आणि अरबाजच्या टीमच्या तालावर नाचते आणि कधी कधी उंचीपेक्षा जास्तच बोलते. याला काही संस्कार नसतील काय? पण हे बारकं दिसतं तसं नाही बरं का, लय तोंड आहे याला, इतकं की नको तिथं पण बोलते. हे अपमान झाला तर बोलते की मी बोलणार म्हणून, आणि पॅडीने लाज काढली तर सगळ्यांसमोर म्हणते की लायकी काढायची नाही. मग त्याच्या ग्रुपमधली ती टनाटन उड्या मारून खेळणारी जान्हवी किल्लेकर ज्यावेळी आर्या आणि सूरजची लायकी काढते आणि चल निघ इथून म्हणते, ते त्या बारक्याला कसं काय चालतंय? डबल ढोलकी चाळीतला पुढारी आहे हा. हा अरबाजपाशी जाऊन बोलतो की आपल्या ग्रुपसाठी करतो सगळं, पण हे सगळं अटेन्शन मिळवण्यासाठी त्याचं नाटक. मुळात याला बाकीच्यांची इज्जत तरी ठेवायला येते का? आता सूरजच्या पावलावर पाऊल ठेवून छोटा पुढारी आता स्वतःचे दुःख कॅमेरासमोर सांगत होता, पण तुझ्या रडण्यात थोडाही खरेपणा जाणवत नाही भावा. पुढारपणाच्या नावाखाली हा खरा धूर्त, शकुनी आणि चोंबडा आहे. जर एवढंच होतं तर हे रडणं त्या अरबाज आणि वैभवपाशी जाऊन बोलायचं ना, डीपी भाऊकडे कशाला आला? याने आता सगळीकडे मस्कानी पॉलिश चालू केली आहे. हा खरोखर पुढारी आहे. लोकांच्या आयुष्यात समाजात जशी जशी निवडणूक जवळ येते तसं तसं प्रत्येक नेता जनतेसोबत कसा वावरतो, वागतो, मस्का लावतो, हे प्रत्यक्ष रूप ह्या घनश्यामने बिग बॉसच्या घरात राहून सर्व जनतेला समजावलं आहे. घनश्याम, अरे इमोशनल कार्ड वापरू नको, तुला महाराष्ट्राची जनता चांगली ओळखून आहे. तू नॉमिनेशन जवळ आले की बरोबर कार्ड खेळायला सुरुवात केली. वा रे राजकारणी. मुळात ग्रुप बी हे लोक शांत डोक्याने खेळणारे आहेत आणि एक वेळ अशी येणार आहे की यांचा अख्खा ग्रुप पुढे असेल आणि निक्कीवाला ग्रुप ह्याच दोन वीक मध्ये बाहेर पडायला सुरुवात होईल. बिग बॉस मध्ये खेळ दाखवायचा असतो, पण तू त्या अरबाज आणि निक्कीची चमचेगिरी आणि चाटुगिरी करताना दिसतोय. घनश्याममुळे रंगत येते, कॉमेडी होते, त्याचं वागणं बोलणं चमत्कारी आहे, त्यामुळे गंमत पण येते. पण छोटा पुढारी, तू स्पष्ट वक्ता आहेस, पण चुकीच्या संगतीत राहून स्वतःची वाट लावून घेऊ नकोस. तुझा वापर करून घेणाऱ्यांपासून लांब राहा, चांगला गेम खेळ आणि सत्याच्या बाजूने उभा राहा. तुम्हाला या छोटा पुढारीबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.